मर्सिडिज वादात आता शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली. नीलम गोऱ्हेंबाबत संजय राऊतांच्या वक्तव्याचा निषेध करणार आहेत. पुण्याच्या अलका टॉकीज चौकात सकाळी शिंदेंच्या शिवसेनेचं आंदोलन असणार आहे. मर्सिडिज वादात ठाकरेंची शिवसेना विरुद्ध शिंदे शिवसेना हा वाद पेटणार आहे. तर पुण्यामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते sanjayraut यांनी nilamgorhe यांच्याबाबत केलेल्या वक्तव्याच्या विरोधात पुण्यात शिंदेंच्या शिवसेनेकडून आज पुण्यातील अलका चौकात अकरा वाजता आंदोलन केलं जाणार आहे. मर्सिडीज वादात आज शिंदेंची शिवसेना आक्रमक झाली. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी पुण्याहून आपले प्रतिनिधी ज्ञानेश्वर चोथमल आपल्यासोबत जोडलेत. ज्ञानेश्वर, खरं तर पाहतो एकीकडे आता ठाकरेंची सेना आक्रमक झालेली होती, मात्र आता शिंदेंच्या सेनेनं सुद्धा आक्रमक भूमिका घेतली. आज आंदोलन केलं जाणार आहे. संजय राऊतांच्या वक्तव्याचा निषेध करत हे आंदोलन केलं जाणार आहे. काय अपडेट?
बरोबर आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते sanjayraut यांनी जे नीलम गोऱ्हेंच्या विरोधात वक्तव्य केलं, याच वक्तव्याच्या विरोधात आज शिंदेंच्या शिवसेनेकडून पुण्यात संजय राऊतांच्या विरोधात आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या विरोधात आंदोलन केलं जाणार आहे. पुण्यातल्या अलका चौक परिसरामध्ये सकाळी अकरा ते साडे अकराच्या दरम्यान हे आंदोलन शिंदेंच्या शिवसेनेकडून केलं जाईल. राऊतांनी जी नीलम गोऱ्हेंवर टीका केली, या टीकेच्या विरोधात आणि नीलम गोऱ्हेंच्या समर्थनार्थ हे आंदोलन असेल.
अगदी नक्कीच या आंदोलनाकडे लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आंदोलनाबाबतची अधिकची अपडेट तुझ्याकडून घेतच राहू. मात्र तुर्तास या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद. मर्सिडीज वादामध्ये आता शिंदेंच्या शिवसेनेनं उडी घेतली. आज आक्रमक भूमिका घेत आंदोलन केलं जाणार आहे.